विलास सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं समस्त पत्रकार मित्रांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विलास सहकारी साखर कारखान्याच्या 23व्या अधिमंडळाची सभा आज संपन्न होते. विलास सहकारी साखर कारखान्यासाठी हा एक अतिशय महत्वाचा टप्पा आहे असं आम्ही सारे मानतो. विलास सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीचे तुम्ही सगळेच साक्षीदार आहात. 2 दशकापूर्वी latur तालुक्यामध्ये जेव्हा ऊसाचं विक्रमी उत्पादन झालं आणि latur तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या गाळपाचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळेला आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असत आणि सहकारामध्ये, साखर उद्योगामध्ये एक नवं धोरण आघाडी सरकारनं त्यावेळेला स्वीकारलं आणि त्या धोरणाअंतर्गत latur तालुक्यातली आम्ही काही मंडळी त्यावेळेला एकत्र आलो. आम्ही विचार विनिमय केला आणि आणखी एका सहकारी साखर कारखान्याची आवश्यकता तालुक्याला आहे असं निष्पन्न झालं. आणि त्या क्षणाला आम्ही सारेच, मला आठवतंय वैजनाथराव शिंदे, धनंजय देशमुख, विजय देशमुख, स्वर्गवासी प्रताप पाटील, आणि इतर काही सहकारी यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडे आग्रह धरला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचा, सुशिक्षित बेकारांचा, मजुरांचा, कामगारांचा प्रश्न 2 दशकापूर्वी काही प्रमाणामध्ये मिटवण्यामध्ये आम्हाला यश आलं. आणि मला सांगताना आनंद आणि समाधान याचं आहे की आज मांजरा परिवार म्हणून आपण या समूहाला ओळखतो आणि मांजरा परिवाराचा पहिला सदस्य हा विलास सहकारी साखर कारखाना आहे हे मला मुद्दामून आपल्यापुढे सांगितलं पाहिजे. आणि एका कारखान्याचे अनेक कारखाने झाले आणि आता मांजरा परिवार म्हणून आपण मराठवाड्यामध्ये नावारूपाला हा समूह आलेला आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं मार्गदर्शन, आदरणीय आई या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्या जिल्ह्यातल्या ऊस पुरवठा करणाऱ्या, म्हणजे सर्वाधिक ऊस पुरवठा करणाऱ्या या एकमेव महिला आहेत. म्हणजे त्या फक्त संस्थेच्या अध्यक्ष नाही आहेत, पण त्या संस्थेचा जो मूळ हेतू आहे ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊस पुरवठा, त्याच्यामध्ये खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये जेव्हा स्पर्धा असते तेव्हा पहिलं बक्षीस या चेअरमन घेतात आणि दुसरं बक्षीस व्हाईस चेअरमन घेतात. त्यामुळे मूळ हेतू जो आहे संस्थेचा त्याचं देखील तंतोतंत पालन करणारे आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि इतर सगळे संचालक हे आहेत. खूप बोलता येईल. सर्वसाधारण सभेसाठी ऊस उत्पादक शेतकरी बंधू भगिनी वाट पाहत आहेत. विलास सहकारी साखर कारखाना फक्त साखर तयार करत नाही, तर वीज तयार करतो, इथेनॉल तयार करतो, त्यानंतर CBG तयार करण्याच्या संदर्भामध्ये आता काही ते पावलं उचलणार आहेत.
आणि इथेनॉल तयार करतात. त्यामुळे या सगळ्या एक समूह आता विलास सहकारी साखर कारखाना झाला. आणि फक्त एक कारखाना होता, त्याचे दोन कारखाने झाले, म्हणजे latur आणि उदगीर. म्हणजे latur जिल्ह्याच्या पश्चिम सीमेपासून ते पूर्वेच्या सीमेपर्यंत असा विलास सहकारी साखर कारखान्याचा विस्तार झाला आहे, हेही मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे. आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक ऊसाला दर देण्याची परंपरा मांजरा परिवारानं कायम राखलेली आहे आणि याही वेळेला ती आम्ही परंपरा राखणार आहोत. गेल्या वर्षी आम्ही 3000 रुपये प्रतिटन ऊसाचा दर दिला. निवळीच्या कारखान्याने आणि तोंडाच्या कारखान्याने तर मला वाटतं किती गेल्या वर्षी किती
2700.
नाही जास्त,
जास्त. जास्त.
तुमचा भाव गेल्या वर्षीचा ऊसाचा 2889 रुपये त्यांनी ऊसाचा दर दिला. आणि उच्चांकी ऊस दर देण्याची परंपरा ही कायम राखण्यामध्ये सातत्य सुद्धा या संस्थेने राखले. म्हणजे फक्त ऊस उत्पादक shetkari नव्हे तर कामगार, मजूर, आता यांत्रिकीकरण म्हणजे जगामध्ये सगळीकडे आता यांत्रिकीकरण जवळपास 100% झालं. भारतच थोडासा मागे आहे, पण त्याच्यात सुद्धा आता मांजरा परिवारानं आघाडी घेतली आहे आणि मांजरा कारखान्यानं तर 100% यांत्रिकीकरण केलं. विलास सहकारी साखर कारखाना सुद्धा मांजरा कारखान्याच्या पावलावर पाऊल ठेवून यांत्रिकीकरणावर भर देतोय आणि यांत्रिकीकरणामुळे मांजरा परिवारानं जवळपास 10,000 नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण केला. आता कुठे नोकरी लागते किंवा कुठे रोजगार मिळतोय असं कधी ऐकायला आपल्याला अलीकडे मिळत नाही, पण या साल दोन सालामध्ये 10,000 नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण करणारी संस्था किंवा संस्थांचा समूह हा मांजरा परिवार आहे, हे देखील पत्रकार मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही म्हणजे फक्त बोलतो असं नव्हे, बोलतो तसं चालतो.
हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं. आणि हेच आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी शिकवलं आणि तेच आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आमच्याकडनं करून घेत आहेत, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. आजची परिस्थिती जी अतिवृष्टीची आहे, आता हे सगळे शेतकरी, अतिवृष्टी एवढी भयानक आहे की शेतकऱ्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान या अतिवृष्टीमुळे laturमध्येच नव्हे तर मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात झालं. सरकारकडनं अजूनही आश्वासक वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळालेले नाही. पत्रकारांना सुद्धा माझी अशी विनंती आहे की हे नेमकं नुकसान किती झालं? आम्ही जो काही ढोबळ आकडा काढलाय तर latur जिल्ह्याचं 3 ते 4 हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं. मग त्याच्यात पिकं असतील, पायाभूत सुविधा असतील, रस्ते पुले असतील, विजेच्या तारा, पोल, ट्रान्सफॉर्मर, जनावरे, घरांची पडझड, ह्या ज्या काही सगळ्या पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले, माझा असा दावा आहे 3 ते 4 हजार कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या एका जिल्ह्याचं झालं. महाराष्ट्राचा जर तुम्ही आकडा काढला तर तो कदाचित 50,000 कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीमुळे झालं असावं असा आमचा अंदाज आहे. शासन त्याचे आकडे काही दिवसामध्ये प्रसिद्ध करेल, पण शासनाकडनं कुठलंही आश्वासक वक्तव्य अजूनही इथं आपल्याला ऐकायला मिळत नाही. आणि म्हणून आज सोयाबीन, मूग, उडीद, ऊस, भाजीपाला, फळबागा या पिकांचं नुकसान झालंय. शेतामध्ये पाणी शिरलंय, ओढे, नाले, नदी काठच्या जमिनीची माती वाहून गेली आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पुन्हा त्यांच्या पायावर त्यांना उभा करायचं असेल तर शासनानं जलद गतीनं पावलं उचलली पाहिजे. खरं म्हणजे शासनाच्या वतीनं काही दौरे काढण्यात आले आणि आम्ही नवच ऐकलं की ओला दुष्काळ असा शब्दच नाही आहे शासनाच्या शब्दकोशात.
पण शासनाला आम्ही लक्षात आणून देऊ इच्छितो की शासनाच्या शब्दकोशामध्ये ओला दुष्काळ हा शब्द नसेल, पण सामान्य शेतकऱ्याची भावना आहे ओला दुष्काळ, आणि त्या भावनेचा अनादर करू नका, चेष्टा करू नका, ही आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून जे नुकसान आज झालेलं आहे, खरं म्हणजे काँग्रेस पक्षानं तर एक पूर मदत कार्य कक्ष स्थापन केला, प्रत्येक गावाला एक त्यांनी निरीक्षक नेमला, प्रत्येक मंडळाला एक निरीक्षक नेमला. शासनानं आणि पीक विमा कंपन्यांनी जर मदत करायचं ठरवलं तर हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मिळतील. पण त्यांनी जर ते नाही ठरवलं आणि पीक विमा कंपन्यांनी पुन्हा जर नफाखोऱ्या करायचं जर निश्चित केलं तर शेतकऱ्याच्या हाताला काही लागणार नाही. आणि म्हणून हे पंचनामे होत आहेत का नाही, ई पीक पाहणी होते का नाही, ते ई पीक विमा ऍप उघडतंय का नाही, ते नाही उघडलं तर ते ऑफलाईन आम्हाला तक्रारी नोंदवता येतात का नाही. 30 सप्टेंबर पर्यंत फक्त त्याची मुदत आहे, ती 31 ऑक्टोबर पर्यंत वाढवा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे. कारण रस्त्यावरनं रस्त्यालगतच्या शेतात जाता येते, त्यामुळे आतले जे शेत आहे तिथं जाणं शक्यच नाही. ही जी सगळी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे याचं देखील शासनाने गांभीर्यानं अवलोकन करण्याची गरज आहे. आणि शासन गंभीर आहे असं मला तरी अजून वाटत नाही. येणारा काळ हा आपल्याला सांगेल की शासन किती गंभीर आहे आणि शासन किती मदत करत आहे, याकडे आता आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार. विलास सहकारी साखर कारखाना मांजरा परिवाराचा सदस्य आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी काल परवाच एक गोड बातमी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी दिली की मांजरा परिवार आता ऊस दर हा 3150 रुपये हा देणार आहे. आणि म्हणून विलास कारखान्यालाही काही मागे राहता येत नाही. रेणा कारखान्याने सुद्धा 3150 रुपये देणार असं जाहीर केलं. त्यामुळे विलास कारखाना सुद्धा 3150 रुपये हे आम्हाला ऊस दराचं उद्दिष्ट आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलं आहे. शेवटी कार्यकारी संचालक इथं आहे पाटील आणि पवार. आता कारखाना काटकसरीनं चालवणं, उच्च प्रतीचा ऊस पुरवठा कारखान्याला येईल हे पाहणं आणि जास्तीत जास्त ऊसाला दर आपल्याला कसा देता येईल यासाठी खरं म्हणजे आमचे कार्यकारी संचालक खबरदारी बाळगतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि आज खऱ्या अर्थानं जो शेतकरी अडचणीत सापडलेला आहे त्याला किमान येणाऱ्या हंगामामध्ये ऊसाच्या पिकाच्या निमित्तानं त्याच्या पदरामध्ये झुकतं माप टाकण्याची भूमिका ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. हे देखील मला मुद्दाम या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. साखर उद्योगामध्ये सुद्धा अनंत अडचणी आहेत. आज ऊसाचे दर वाढले पण साखरेचे दर वाढलेले नाही. आज साखरेचा हमी भाव काय 31 रुपये प्रति किलो. केंद्र आणि राज्य सरकारने सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि उद्या साखरेचं जर उत्पादन अधिक झालं तर साखरेची निर्यात सुद्धा आपल्याला करावी लागेल, कारण ज्यादा साखर जर भारतामध्ये राहिली तर ते सुद्धा भाव पुन्हा गडगडतील, हे देखील शासनाच्या निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो. खरं म्हणजे आम्ही दोन्ही सगळेच laturचे आहोत, त्यामुळं made in India, made in Maharashtra हे आपण ऐकतो. तर मांजरा परिवार जी साखर तयार करते ती मेड इन latur, याचा आम्हाला सार्थ अभिमान. आणि laturमध्ये तयार होणारी साखर ही महाराष्ट्रात, भारतात, जगात ही गोडवा निर्माण करते आहे. हे आपण या सहकारात साध्य केलं आणि हे सारं श्रेय याची सुरुवात ज्यांनी केली ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना जात आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं. आपण सगळे या ठिकाणी आला. खरं म्हणजे अतिवृष्टी आहे, शेतकरी अडचणीत आहे. या सर्वसाधारण सभा सुद्धा घ्याव्यात का घेऊ नयेत हा देखील प्रश्न आमच्या समोर होता आहे. मी आमच्या सरकारला सांगितलं होतं की बाबा फटाके वाजवू नका, फटाके सुद्धा त्यांनी बाहेर वाजवले. त्यांनी सांगितलं होतं वाजवू नका, पण तो वाजवणारा ऐकला नाही असं मला नंतर कळालं. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण आज शेतकरी अडचणीत आहे, पण कायद्यानं आम्हाला ही 30 सप्टेंबरच्या आत ही बैठक घेणं बंधनकारक आहे आणि म्हणून आपल्याला ही बैठक घ्यावी लागते. खरं म्हणजे ऊस उत्पादक सभासद बंधू भगिनींची अतिवृष्टीमुळे कारखाना स्थळावर अडचण होईल म्हणून आम्ही हे स्थळ laturला हलवलं आणि आज laturमध्ये हे स्थळ हलवल्यानंतर असं जाणवत आहे की हाजरी अधिक आहे. कदाचित कारखाना खूप दूर पडतो ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना आणि पत्रकारांची सुद्धा हजेरी जास्त.
latur मध्ये स्थळ निश्चित केल्यामुळे मला आनंद याचा आहे. खरं म्हणजे आम्ही काय करतो, आम्ही काय केलं हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आज तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आपण आमचा पाहुणचार स्वीकारला त्याबद्दलही आपले आभार व्यक्त करतो. आणि आम्ही काय केलं हे लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचेल आणि लोकांना काय अभिप्रेत आहे ते तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचेल अशी एक आशा या निमित्तानं बाळगतो. पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करून थोडक्यात काही प्रश्न उत्तर असतील तर त्यासाठी मी ही पत्रकार परिषद खुली करतो आणि त्यानंतर अधिमंडळाची सभा आपण सुरू करणार आहोत, त्याचंही निमंत्रण आपल्याला या निमित्तानं देतो.